वैद्यकीय क्षेत्रात आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि रोबोटिक सर्जरीला अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झालंय. या नव्या तंत्रज्ञानामुळे वैद्यकीय क्षेत्रात आमूलाग्र बदल होणार आहेत. या पार्श्वभूमीवर राजस्थानमधील जयपूर इथं या क्षेत्रातील तज्ज्ञ डॉक्टरांची कार्यशाळा आणि उल्लेखनीय कार्य करणाऱ्या डॉक्टरांचा सत्कार पार पडला. त्यामध्ये Kolhapur आतील प्रसिद्ध आयुर्वेदिक तज्ज्ञ डॉक्टर दीपा चंदूर यांचाही पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला.
राजस्थानमधील जयपूर इथं देशभरातील नामवंत डॉक्टरांची कार्यशाळा नुकतीच पार पडली. पद्मश्री डॉक्टर मोहसिन वाली यांच्या उपस्थितीत झालेल्या कार्यशाळेत आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि रोबोटिक सर्जरीबाबत तज्ज्ञ डॉक्टरांनी मार्गदर्शन केलं. वैद्यकीय क्षेत्रात या नव्या तंत्रज्ञानामुळे अचूकता आणि वेग येणार असून नव्या पिढीच्या डॉक्टरांनी या तंत्राचा अभ्यास करणं गरजेचं आहे, असं मत डॉक्टर वाली यांच्यासह तज्ज्ञ डॉक्टरांनी व्यक्त केलं. दरम्यान, विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या देशभरातील डॉक्टरांचा इंडियाज बेस्ट डॉक्टर पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. त्यामध्ये गर्भसंस्कार आणि संधिवात या क्षेत्रात Kolhapur जिल्ह्यात गेल्या अनेक वर्षांपासून उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या डॉक्टर दीपा प्रज्वल चंदूर यांना पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. आयुर्वेदातील MD पदवी घेतलेल्या डॉक्टर चंदूर यांनी गर्भसंस्काराचं महत्त्व आणि त्याचा प्रभाव अत्यंत परिणामकारक असल्याचं विशद केलं. एशियन एज्युकेशन लीडरशिप आणि गोल्डन डिवाइन क्रिएशनच्या वतीनं झालेल्या कार्यशाळा आणि सत्कार समारंभ प्रसंगी देशभरातील तज्ज्ञ डॉक्टर उपस्थित होते.